ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा 2000 ते 10,000 रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा 10 ते 25 टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते पवन mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546. बेदाना शालेय पोषण आहारात अध्यादेश, स्वाभिमानीच्या लढ्याचे यश, पेढे वाटून केला आनंदोत्सव. जिल्ह्यातील 2.75 लाख तर राज्यातील 1.25 कोटी विद्यार्थ्यांना लाभ. बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश करण्याचा अध्यादेश अखेर 12 फेब्रुवारी रोजी शासनाने काढला. हे स्वाभिमानीच्या लढ्याचे यश आहे. आमच्या 7 ते 8 वर्ष सुरू असलेल्या संघर्षाला यश मिळाले असल्याचा दावा करून या बेदाण्याची खरेदी व्यापाऱ्याकडून न करता थेट शेतकऱ्यांच्याकडून करावी, अन्यथा रस्त्यावर उतरू, असा इशारा जिल्हाध्यक्ष maheshkharade यांनी दिला. दरम्यान या आनंदाप्रित्यर्थ स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकमेकांना पेढे भरवून हा आनंद साजरा केला. लढेंगे जीतेंगे अशा घोषणा देत सारा परिसर दणाणून सोडला. त्यानंतर जिल्हाधिकारी राजा दयानिधी, महापालिका आयुक्त सुनील पवार यांनाही पेढे भरवून शासनाचे आभार मानले. यावेळी कार्यकर्त्यांसमोर बोलताना maheshkharade म्हणाले, जिल्ह्यातील सुमारे 2,75,000 तर राज्यातील 1.25 कोटी विद्यार्थ्यांना याचा लाभ होणार आहे. आठवड्यातून एकदा 50 ते 100 ग्रॅम बेदाणा दिला जाणार आहे. 50 ग्रॅम बेदाणा दिला तरी एका आठवड्याला 5 लाख टन बेदाणा लागेल. महिन्याला 20 लाख टन तर वर्षाला 200 लाख टन बेदाण्याची आवश्यकता आहे. याचाच अर्थ उपलब्ध बेदाणा कमी पडेल अशी शक्यता आहे. मात्र या बेदाण्याची खरेदी व्यापाऱ्यांकडून न करता थेट शेतकऱ्यांकडूनच केली पाहिजे, अन्यथा आम्ही त्यासाठीही आंदोलन करू. बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश करावा यासाठी संघटना गेली 8 ते 9 वर्ष प्रयत्न करत आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश व्हावा यासाठी गेले 8 ते 10 वर्ष संघर्ष सुरू होता. गेल्या वर्षी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या घरावरती चड्डी मोर्चा काढला, त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढला, बेदाण्याचं मोफत वाटप केलं आणि बेदाण्याचा प्रश्न ऐरणीवर आणला. त्यामुळंच मुख्यमंत्र्यांनी आम्हाला चर्चेसाठी बोलवलं. राजू शेट्टी साहेब आणि आमच्या शिष्टमंडळाबरोबर मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली आणि त्यावेळीच मुख्यमंत्र्यांनी शालेय पोषण आहारात समावेश करण्याचा निर्णय घेतो असं आश्वासन दिलं होतं. मात्र त्याचा अध्यादेश अद्याप निघाला नव्हता. 12 फेब्रुवारी रोजी शालेय पोषण आहारात बेदाण्याचा समावेश करावा या संदर्भातला अध्यादेश शासनानं काढला, त्याबद्दल शासनाचाही आम्ही आभार मानतो. राज्यातल्या साधारणतः 1 कोटी विद्यार्थ्यांना आठवड्यातनं 100 ग्राम बेदाणा देण्यात येणार आहे आणि निश्चितच बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न यामुळं मार्गी लागणार आहे. त्यामुळं जिल्ह्यातला द्राक्ष आणि बेदाणा उत्पादक शेतकरी यामुळं आनंदित आहे. मात्र हा बेदाणा शेतकऱ्याकडूनच खरेदी केला पाहिजे, तो व्यापाऱ्याकडून खरेदी करता कामा नये अशी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची रास्त भूमिका आहे. कारण व्यापाऱ्याकडून खरेदी केला तर त्याला शेतकऱ्यांचा फायदा होणार नाही. त्यामुळं थेट खरेदी शेतकऱ्याकडून झाली पाहिजे आणि ती विद्यार्थ्यापर्यंत पोहोचली पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेची आहे. आणि ती जर भूमिका शासनानं पार पाडली नाही तर पुन्हा आम्ही रस्त्यावर उतरू, पण शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वस्थ बसणार नाही.